नमस्कार, मी अश्विनी जटपाळ. प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
मुंबई विभागातील जमलेले सर्व नागरिक, आपल्या सगळ्यांचे लाडके विजयजी चौगुले साहेब झोपडपट्टी वासियांच्या न्यायिक मागण्यांकरता गेले तीन दिवस झाले उपोषणाला बसले आहेत. झोपडपट्टी वा- वासियांची स्वप्नातली घरं त्यांना मिळवून देण्याकरता, त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. प्रकृती खालावलेली आहे, तरी सुद्धा ते आपल्या मागण्यांशी ठाम आहे. त्याच्या मागचं कारण की ज्यांच्या जीवावर आपण मोठे झालो, ज्यांनी आपल्याला सातत्याने साथ दिली, त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून द्यायचं आहे. प्रत्येकाची इच्छा असते, मी जर झोपडपट्टीमध्ये राहत असेल, पावसा पाण्यात मला त्रास होत असेल, माझ्या घरात पाणी येत असेल, मला माझ्या सकाळच्या ज्या काही प्रातःविधी असतील ते कुठेतरी लांब सार्वजनिक स्वच्छतागृहात जाऊ नये, अशा माझ्या मुलाबाळांना मी इतक्या वर्ष हालाकीत काढले, पण माझी मुलं बाळं चांगल्या ठिकाणी राहावी, ही प्रत्येक झोपडपट्टीवासियाची मागणी आहे. आणि राज्यात आपलं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आपले नेते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री पदावर तो देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, महायुतीचं सरकार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ही योजना सुरू केली आणि त्या योजनेतील फायदा माझ्या विभागातील, माझ्या नवी मुंबईतील प्रत्येक झोपडपट्टी धारकाला मिळावी आणि याकरता विजय चौगुले या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांच्यासोबत तुम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्याकरता उपस्थित आहात. संपूर्ण ऐरोली हा विधानसभा मतदारसंघात आज बंद करून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मी दिल्ली येथे गेल्या आठवड्यात अधिवेशनाला होतो, मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांची एकच मागणी होती की जो सर्वे एस आर ए डिपार्टमेंटने सुरू केला होता तो पुन्हा सुरू झाला पाहिजे, तर आणि तरच मी उपोषण सोडेल. आज सकाळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी माझं बोलणं झालं. मी अधिवेशनातून आज चौगुले साहेबांची भेट घेण्याकरता दिल्लीवरून आज सकाळीच या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांशी बोलणं झालं. शिंदे साहेबांनी आता एस आर एच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं. ठाण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे हे पवार, नितीन पवार असतील, आमचा राजकुमार पवार आहेत, हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना मी स्वतः सकाळी त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांना मी माझ्या बरोबर या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आता सुद्धा अधिकाऱ्यांशी बोलले, त्यांच्या ज्या काही सचिव मॅडम आहेत त्यांच्याशी सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि आता तुमच्या सगळ्यांच्या समक्ष चौगुले साहेबांशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि येत्या सोमवारपासून हा सर्वे पुन्हा एकदा सुरू होईल असं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आता जाहीर केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत.
तुम्ही सर्व शिवसैनिक आहात, संघर्षातून आपण उभे राहिलेलो आहोत. संघर्ष हा आपल्याला काही नवीन नाहीये. अनेक वेळा आपल्या नागरिकांकरता, आपल्या शिवसैनिकांकरता आपण मरण्यासाठी सुद्धा तयार असतो आणि चौगुले साहेब आज मरणासाठी सुद्धा तयार झाले होते. पण चौगुले साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुमच्या पाठीशी आहेत हे आज पुन्हा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. सगळ्यांसमक्ष तुमच्याशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि म्हणून मी आमचे एस आर एचे अधिकारी एस पी पवार यांना विनंती करतो की आपण सोमवारपासून सर्वे सुरू होईल हे जाहीर करावं आणि त्यानंतर चौगुले साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतोय की चौगुले साहेब, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला झोपून चालणार नाहीये, आपल्याला आपले मुख्यमंत्री आपल्या समवेत आहेत, आपण हे उपोषण सोडावं हे मी सर्व आमच्या नवी मुंबईतील शिवसैनिकांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. तुमची मागणी ही यशस्वी झालेली आहात, तुम्ही जिंकलेले आहात, त्यामुळे आता आपल्याला लढण्याकरता पुढील लढाई पुढील लढाई आपल्याला लढायची आहे, त्याकरता आपण एस आर एच्या अधिकाऱ्यांनी घोषणा केली की आपण उपोषण सोडावं अशी मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो.
मान्य खासदार साहेब चौगुले साहेब, आत्ताच चिंचपाडा इथला जो आपण पूर्वी सर्वे चालू केला होता, म्हणजे बायोमेट्रिक आपण चालू केलं होतं, काही निमित्ताने काही गोष्टीमुळे ते थांबवण्यात आलं होतं आणि त्यासाठीच चौगुले साहेबांनी ते उपोषण चालू केलं. आत्ताच सी एम साहेब आमच्या हाऊसिंगच्या ज्या अतिरिक्त मुख्य सचिव आहेत मॅडम, त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि मॅडमनी गृह ज्या गृहनिर्माण विभागाच्या ज्या मॅडम आहेत प्रधान सचिव, त्यांनी आदेश दिलेले आहेत की आपण आपला सर्वे परत कंटिन्यू करूया. त्यानुसार आम्ही आमच्या प्रोसेस आता सुरुवात करतोय. आम्ही म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात करणार. ॲक्च्युली सर्वे आता आमचे टीम वगैरे सगळं फॉर्मेशन करून त्याप्रमाणे आपल्याला इथे पूर्व सूचना देऊन आमच्या टीम्स येतील आणि परत आपण सर्वेला इथे सुरुवात करू. म्हणजे सोमवारपासूनच ही आमची प्रोसेस सुरुवात करू आम्ही. तरी माझी विनंती आहे की चौगुले साहेबांनी आता आपलं उपोषण कृपया मागे घ्यावं.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने आपला झोपडपट्टीचा सर्वेची सुरुवात केली होती उदय सामंत साहेबांना सांगून, आज परत ती काही काळापुरती बंद करण्यात आली होती, पण आता तुम्ही आपले लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब इथे आलेले आहेत.
पवार साहेब आहेत, दोन्ही पवार आहेत तिथे. आपण तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत होतो. तुम्ही सर्वजण माझ्या बरोबर होतात. एवढं पाऊस होतो तरी तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. मी म्हस्के साहेबांना सांगतो, म्हस्के साहेब, आम्ही लढायच्या लढायच्यासाठी आम्ही बसलेलो नाही आहेत. आम्ही लढण्यासाठीच सी एम साहेबांनी जो आपल्याला बाळासाहेबांनी जो जो मंत्र दिलेला आहे, रडायचं नाही लढायचं, हे लढण्यासाठीच इथं आम्ही बसलेलो होतो. आणि आज सी एम साहेबांनी जे गोरगरिबांचे, झोपडपट्टीवासियांचे कॉमन मॅन म्हणून सी एम साहेबांची ओळख आहे आणि त्यांनी त्यांना त्यांनी आज आता या ठिकाणी खासदार साहेबाला पाठवून एस आर एच्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना पाठवून आज आता सोमवारपासून हे सर्वेला सुरुवात करतात. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस असेल. परत एकदा या आणि आज मी परत एकदा मुख्यमंत्री असतील, माननीय शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि आपले लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा मी आभार मानतो. परत एकदा पवार साहेबांना पुनश्च शुभ हे करावे अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.